श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत की उंबरठ्याला हळदीचं लेपन कसं करावं, ते त्याचं महत्त्व काय आहे, ते सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. आपले घर म्हणजे जिथे आपण राहतो ती जागा. वास्तू उत्तम असावी, शांत असावी, प्रसन्न असावी असे सगळ्यांनाच वाटत असतं. पण बऱ्याचदा या गोष्टींचा अनुभव घेतो की एखाद्याच्या घरी गेल्यानंतर आपले मन उगाच अशांत, अस्वस्थ होऊन जाते, काहीच कारण नसताना. हे का होते ते आपल्याला कळत नाही, पण यालाच कारण म्हणजे त्या वास्तूतील दोष असतात. बऱ्याच जणांना विश्वास बसणार नाही, पण अनुभव आल्यावर त्यांचा मात्र आपोआप विश्वास बसतोच. वास्तू ही घरातील वातावरण पवित्र आणि शुद्ध ठेवण्यास कारणीभूत असते. वास्तू जर पवि पवित्र असेल तर घरातील वातावरण आपोआपच शांत, प्रसन्न आणि लाभदायक होते. बऱ्याच घरात कटकटी, मतभेद नसतात, पैसा टिकून राहतो, मन बेचैन अस्वस्थ होत नाही, आजारपण, विनाकारण चिडचिड, कलह, नात्यात दुरावा या गोष्टी तेथे जाणवत नाहीत. एकंदरीत मानसिक समाधान मिळते आणि आयुष्य सुखकर होतेच. तर असंच आपल्याला आपलं आयुष्य सुखकर करण्यासाठी आजचा हा उपाय आहे. छान आहे, सोपा आहे आणि आपल्या घरगुती साहित्यामध्ये होणारा असा हा उपाय आहे, तो म्हणजे उंबरठ्याला हळदीचं लेपन. बऱ्याच लोकांना याचा अनुभव येतो, तर तुम्ही पण याचा अनुभव घ्या. तर चला सुरुवात करूया. सर्वांनाच माहिती आहे की तुळजी तुळस ही सॉरी हळद ही किती गुणकारी आहे. आता उंबरा का असावा घराला हे आपण बघू. घरात उंबरा हे मर्यादेचं प्रतीक मानलं जातं, म्हणून घराला हा उंबरा किंवा उंबरठा हा असलाच पाहिजे. तसेच उंबरठ्यात देवांचा वास असतो आणि तेथूनच देव घरात प्रवेश करतात असं सुद्धा म्हणतात. म्हणूनच सगळ्यांच्या घराला उंबरा हा असावाच आणि तो लाकडीचं असावा, सागवानाचा असावा. तर आता हळदीचं लेपन का करावं ते बघू. हळदीचं लेपन केल्याने घरात सुख, शांती, समृद्धी नांदते. घरातील नकारात्मकता तसेच येणाऱ्या जाणाऱ्या लोकांचे नकारात्मक विचार यापासून संरक्षण होते, म्हणून हळदीचं लेपन हे आपण केलंच पाहिजे. आता हळदीचं लेपन हे कधी करावं ते आपण पाहूया. तर हळदीचं लेपन हे तुम्ही कोणत्याही शुभ दिवशी करू शकतात किंवा मग तुम्ही ज्या दिवशी उपवास करता त्या दिवशीसुद्धा तुम्ही उंबरठ्याला हळदीचं लेपन करू शकता किंवा प्रत्येक मंगळवार, शुक्रवार, गुरुवार, अमावस्या, पौर्णिमा तसेच कोणतेही शुभ दिवस असो, कुठलाही सण असो, सणाच्या दिवशीसुद्धा तुम्ही करू शकता. जसं पाडवा, दसरा, दिवाळी अशा दिवशीसुद्धा तुम्ही हळदीचं लेपन करू शकता. आता हळदीचं लेपन कसं करावं ते मी थोडक्यात तुम्हाला सांगते.
सकाळी लवकर उठून स्नान पूजा आटपून उंबरठा हा आपल्याला स्वच्छ करायचा आहे. त्यानंतर हळद घ्यायची आहे. हळदमध्ये थोडंसं अष्टगंध, थोडी चंदन पावडर, गुलाबजल, गुलाबजल नसेल तर तुम्ही घरातलं साधं पाणीसुद्धा वापरू शकता, गोमूत्र, हे सर्व एकत्र करून त्याचं छान असं व्यवस्थित उंबरठ्यावर आपल्याला ते मिश्रण जे आहे ते उंबरठ्यावर छान व्यवस्थित लावायचं आहे. आतूनही लावायचं आहे आणि बाहेरूनसुद्धा लावायचं आहे. आपला उंबरठा हळदीने लेपून झाल्यानंतर त्यावरती स्वस्तिक काढायचं आहे, लक्ष्मीचे पावलं काढायचे आहे आणि उंबरठ्याभोवती छान अशी सुबक अशी छान मस्त रांगोळी काढायची आहे. त्यावर हळद, कुंकू, फूल, अक्षदा वाहून धूपदीप दाखवायचा आहे. उंबरठ्यावर उजव्या हाताला आपल्याला दिवा लावून ठेवायचा आहे. उंबरठ्यावर दोन्ही हात ठेवून आपल्याला देवाला प्रार्थना करायची, सॉरी उंबरठ्याला प्रार्थना करायची आहे की आमच्या घरातली जेवढी काही नकारात्मकता आहे ती सगळी तू घालवून टाक आणि सुखसमृद्धी राहू दे, अशी प्रार्थना आपल्याला करायची आहे. नंतर दुसऱ्या दिवशी अक्षदा ज्या आपण उंबरठ्याला वाहिल्या होत्या त्या अक्षदा उचलायच्या आहे आणि आपले पक्षी जे असतात ना त्या पक्ष्यांना तो खायला द्यायचा आहे. आणि जी फुलं वाहिली आहेत ती तुम्ही मातीमध्ये टाकू शकता. तुमच्याकडे जर छोटं गार्डन वगैरे असेल तर त्यामध्ये टाकू शकता किंवा कुंडी असेल तर कुंडीमध्ये सुद्धा तुम्ही ती फुलं टाकू शकता. आणि पुन्हा जेव्हा तुम्हाला हळदीचं लेपन करायचं आहे तर त्याच्या आधी आपल्याला परत ही प्रोसेस करायची आहे की उंबरठा आपल्याला स्वच्छ पुसून मग त्यावरच हळदीचं लेपन करायचं आहे. तर असा हा छोटासा उपाय होता जो मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तर हा उपाय नक्की करून पहा आणि अनुभूती घ्या आणि मला कमेंटमध्ये सांगा. आणि असंच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा अशा छान एका नवीन व्हिडिओमध्ये आपण भेटूया. तर चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.